common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील आदर्श गाव वडुले येथील मागासवर्गीय कर्जबाजारी शेतकरी बाबासाहेब सुभाष सरोदे यांनी कर्जबाजारीपणाचा व्हिडिओ प्रसारित करून नुकतीच आत्महत्या केली होती. त्या मयताच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींचे सांत्वन करण्यासाठी राष्ट्रीय नेते प्रकाशजी आंबेडकर हे नेवासा तालुक्यातील वडुले येथे आले होते. त्यावेळी ते पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की,
काय प्रत्येक 5 वर्षानंतर 7 वर्षानंतर शासनाने कुठेतरी शेतकऱ्यांवरचा आर्थिक बोजा जो आहे कर्जाचा तो कमी करण्याचं धोरण त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. कारण का एका बाजूला हमीभाव याचा कायदा होत नाही आणि दुसऱ्या बाजूला कर्ज काढल्याशिवाय शेती करता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा शासनाला जर असणारा हमीभावाचा कायदा करता येत नसेल तर तुम्हाला शेतकऱ्याला दिलासा हा देणं हे भाग आहे. जसं इंडस्ट्रीला सबसिडी दिल्या जाते तशा रीतीने शेतकऱ्याचं कर्ज जे आहे हे माफ करण्याची असणारी भूमिका जर शासनाने घेतली तर मी असं मानेन त्या ठिकाणी की शेतकरी हा स्वतःच्या पायावरती त्या ठिकाणी जगू शकतो अशी परिस्थिती आहे.
गेली 13 दिवस झाले, अजूनही काही मदत या कुटुंबाला मिळाली नाही, तर प्रशासनाने लवकरात लवकर मदत द्यावी, आपल्याला काय वाटतं?
या संदर्भात कलेक्टर आणि शासन दोघांशी मी बोलेन.
खऱ्या अर्थाने हे कुटुंब अगदी वंचित झालेलं आहे आणि त्यांच्या मुलाबाळांच्या प्रश्नाचा भवितव्यामध्ये मोठा प्रश्न आहे. याचा काय दखल घेतली पाहिजे शासनानं?
शासनाला माझ्या अंदाजानं कुटुंबाची असणाऱ्या 3 मुलं जी आहेत त्यांची असणारी शिक्षणाची जबाबदारी शासनाने पहिल्यांदा स्वतःकडे घेतली पाहिजे. त्याचा फार बोजा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. योजनेमध्येच बसवायचं आहे आणि त्या संदर्भातलं हे करायचं आहे. दुसरं जे आहे ते म्हणजे अण्णाभाऊ साठे महामंडळ आहेत, महात्मा फुले महामंडळ आहे, या दोन्ही ह्याच्यामार्फत कुटुंबातला जो प्रमुख आहे त्याला एक आर्थिक मदत ह्या दोन्ही महामंडळाकडून जर मिळाली तर कुटुंब पुन्हा आर्थिक दृष्टिकोनातून स्थिर स्थावर व्हायला मदत होईल अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ज्या योजना चालल्या आहेत त्याच्यामध्ये फक्त कुटुंबाचा समावेश करून घ्यावा लागेल आणि हे कुटुंब एक धीर मिळेल, आधार मिळेल अशी असणारी परिस्थिती आहे.
या कुटुंबाची आपल्यावर सर्वात मोठी अपेक्षा आहे का आमच्यापर्यंत आलेत आणि याबद्दल आपण काय सांगाल या कुटुंबाला?
ते मी जसं म्हणालो मगाशी की आम्ही जी काही शासनामार्फत आणि योजनेमार्फत असणारा जे काही शासनाचे आहेत त्याच्यामध्ये हे कुटुंब सहभागी होत, या कुटुंबाचा समावेश होईल आणि त्यांना सगळ्यांना असणारा ती मदत मिळेल हे आम्ही त्या ठिकाणी पाहू.
Thank you.
यावेळी आदर्श गाव वडोले येथील शेतकऱ्यांनीही आपल्या दैनंदिन संकटाबाबत आंबेडकर यांच्याशी संवाद साधला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्यासह अनेक तालुक्यांतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असा निर्णय केला होता की आम्ही सगळे बसावं का मंदिरामध्ये वगैरे उपोषणाला सगळे ग्रामस्थ.
आणि निवेदन बी टाईप केलेले आहे.
किती निर्णय घेईल सरकार माहीत नाही. समजा जरी हे सगळं गाव उपोषणाला बसलं, पण तरी व्हिडिओमध्ये क्लिअर कट सरकारचं नाव घेऊन सांगितलं, फडणवीस मुख्यमंत्र्यांचं नाव घेऊन.
यामध्ये प्रामुख्याने वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते प्राध्यापक किसनराव चव्हाण, अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष विशाल कोळगे, महासचिव अनिल जाधव, राहुरी तालुकाध्यक्ष संतोष चोळगे, श्रीरामपूर तालुकाध्यक्ष चरण त्रिभुवन, नेवासा तालुकाध्यक्ष पोपट सरोदे, युवा अध्यक्ष प्रवीण आल्हाट, युवा महासचिव सुनील वाघमारे, बाबासाहेब आल्हाट, राजू साळवे, ब्राह्मणे सर, विजय गायकवाड, संतोष कासोदे, योगेश गायकवाड, दीपक सरोदे, उत्तम बोर्डे, राजू पठारे, किशोर भारसकर, सागर गायकवाड, सागर चक्रनारायण, आकाश इंगळे, सचिन इंगळे, शिवाजी म्हस्के, अशोक मिसाळ, सचिन साठे, नितीन गोरडे, संजय बनसोळे, भाऊसाहेब जगदाळे, संजय गोरडे, शंकरराव भारसकर, सलीम इनामदार यांचा समावेश होता. प्रकाशजी आंबेडकर हे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या भेटीसाठी रवाना झाले. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर.